नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. इतिहास समजवण्यासाठी मोराण्याच्या 500 विद्यार्थ्यांना डॉक्टर योगेश ठाकरे परिवाराकडून दाखवला मोफत चित्रपट. इतिहास समजवण्यासाठी 500 विद्यार्थ्यांना आज प्रभाकर सिनेमा गृहात दुपारी 12 वाजता योगेश ठाकरे यांच्या प्रमुख उपक्रमानुसार मुलांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला. तानाजी योद्धाचा इतिहास विद्यार्थ्यांना समजावा, स्वराज्यासाठी कामी आलेल्या शिवरायांच्या मावळ्यांचे चरित्र मुलांनी अभ्यासावे या उद्देशातून 500 विद्यार्थ्यांना मोफत तानाजी हा चित्रपट दाखवण्याचा उपक्रम डॉक्टर योगेश ठाकरे व परिवारातर्फे राबवण्यात आला. तानाजी हा चित्रपट दाखवण्याचा उपक्रम शिवाजी महाराज आणि त्यांचे पराक्रमाची महती समजावी या उद्देशाने येथे तानाजी चित्रपट दाखवण्यात आला आहे. डॉक्टर योगेश ठाकरे व डॉक्टर कीर्ती ठाकरे हे दाम्पत्य दरवर्षी 12 जानेवारीला राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी करतात. गेल्या वर्षी त्यांनी विद्यार्थ्यांना पुस्तके वाटपही केले होते. मराठमोळी संस्कृती, स्वराज्य, तत्कालीन परिस्थिती, धार्मिक एकोपा आणि मावळ्यांचे शौर्य मुलांना समजावे यासाठी मोराणातील अभिजित ठाकरे प्राथमिक शाळा व ठगुबाई ठाकरे प्राथमिक शाळेचे 500 विद्यार्थ्यांना हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला.
चित्रपटाच्या निमित्ताने व 12 तारखेचा युवक दिन व जिजाऊ जयंती या औचित्याने एक संकल्प आम्ही ठाकरे कुटुंबियांनी केला की आपला इतिहास, आपली संस्कृती, आपल्या ह्या सर्व मुलांना आपला सर्वधर्म समभाव, आपला स्वातंत्र्याप्रतीचा संघर्ष हा समजला पाहिजे. यासाठी यांना आपण हा चित्रपट दाखवला पाहिजे. यापूर्वीही आम्ही ऐतिहासिक पुस्तकं सर्व वीरांचे, शूरांचे, शाहू फुले आंबेडकर यांचे आम्ही देत असतो, पण बऱ्याचदा आपले मुलं वाचण्याची आवड कमी झालेली आहे. तर त्यामुळे आमची भावना ही होती की हा 3 तासाचा पिक्चर त्यांना काहीतरी शिकवून देऊन जाईल. इतिहास काय असतो, तो कशा दृष्टीने बघावा याचं त्यांना भान येईल आणि यासाठी मी हा उपक्रम राबवायचं ठरवलं. आणि कदाचित या उपक्रमातनं अजून पुढचे काहीतरी दाते येतील, या उपक्रमातनं अजून पुढे कोणाचं तरी सहकार्य लाभेल. आपल्या धुळे परिसरात भरपूर शाळा आहेत की त्या मुलांनाही त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा बाहेर गावं असल्यामुळे म्हणा की हे चित्रपट बघता येत नाही, तर असे चित्रपट त्यांना बघता येतील. आणि हा उपक्रम कोणी ना कोणीतरी पुढे सरकवत राहावा, असे चांगल्या चित्रपटांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, हीच भावना यामागे होती.
आणि यानंतरही मी या मुलांना म्हटलो की त्यांच्या असलेल्या शाळेच्या कार्यक्रमात आता त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यांना म्हटलं मी तुम्हाला ह्या चित्रपटातनं 5 चांगल्या काय गोष्टी शिकता आल्या ते मी तुम्हाला विचारेल आणि त्याची उत्तरं जर तुम्ही मला व्यवस्थित दिले तर मी त्यांना नक्कीच चांगलं एक बक्षीस देणार आहोत. ही तरुण पिढी जर घडवायची असेल तर बालपणापासून घडवावी लागेल आणि बालपणापासून आपल्या देशाचे संस्कार त्यांना द्यावे लागतील. या भावनेतून मी हा उपक्रम केला. स्वतःचा प्राण धोक्यात आणून शिवाजी महाराजांबद्दल, स्वराज्याबद्दल एक निष्ठा दाखवली. आपण हा पिक्चर बघाल तर त्या पिक्चरमध्ये कुठल्याही असा वैयक्तिक जाती धर्माचा द्वेष न करता एक अन्यायाविरुद्धचा संघर्ष दाखवलेला आहे आणि अन्यायाविरुद्धचा संघर्ष हा त्या देशाला जगवत असतो, हे तानाजीने त्या इतिहासातनं आपल्याला प्रथमतः शिकवलं.
Okay sir.
Thackeray Morane येथील हे सगळे विद्यार्थी आहेत.
एकूण किती विद्यार्थी?
एकूण 500 विद्यार्थी आहेत आणि त्यांचं, त्यांच्या प्रिन्सिपलचं आणि त्यांच्या संस्थापकांचं मी हार्दिक आभार करतो की त्यांनी मला ह्या गोष्टीसाठी प्रोत्साहन दिलं. तसंच प्रभाकर थिएटरचे चेअरमन जाधव नाना यांनीही या गोष्टीला मला चांगला भरघोस डिस्काउंट देऊन एक सपोर्ट दिला, त्याबद्दल त्यांची मी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.